निवडणूक प्रक्रियेविषयी देण्यात येणारे प्रशिक्षण आपण आत्मसात करावे, त्यामुळे आपण आगामी निवडणूक प्रक्रियेसाठी सुसज्ज होऊ. निवडणूक आयोगाने दिलेल्या सर्व कार्यपद्धतींचा अभ्यासच आपल्याला निवडणूक प्रक्रिया सुलभरित्या पार पाडण्यास सहाय्यभूत ठरेल, असे प्रतिपादन राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी यांनी केले आहे.
छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभागातील निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या प्रशिक्षणास कालपासून महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र येथील प्रशिक्षण केंद्रावर सुरुवात झाली. एकूण 3 सत्रांमध्ये हे प्रशिक्षण होणार असून 5 दिवसांच्या एका प्रशिक्षण सत्रात 100 अधिकारी सहभागी होणार आहेत. त्यातील पहिले सत्र कालपासून सुरू झाले. या सत्राचे उद्घाटन अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक, उपायुक्त आनंद गव्हाणे, निवडणूक आयोगाकडून आलेले तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर विजय कुमार वर्मा, डॉक्टर संजय सिंग बटोनिया, प्रवास जैन, जितेंद्र वर्मा, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी आदी तसेच प्रशिक्षणासाठी आलेले अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले की प्रशिक्षणातून प्रावीण्य प्राप्त करावे आणि त्यातून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवावी. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी निवडणूक विषयक प्रशिक्षण हे मन लावून घ्यावे. निवडणूक प्रक्रियेत आता अधिकाधिक डिजिटलायझेशन झाले असल्याचे सांगितले. किरण कुलकर्णी यांनी या प्रशिक्षणानंतर अधिकाऱ्यांचे मूल्यमापन होणार आहे अशी सूचना दिली. प्रास्ताविक देवेंद्र कटके यांनी केले. प्रवीणा कन्नडकर यांनी सूत्रसंचालन तर प्रवीण फुलारी यांनी आभार मानले.